नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आम्ही असे अनेक आतापर्यंत हे काढले, मोर्चे काढले, सगळं केलेलं आहे. 40 वर्षात हेच काम केलं आम्ही. 40 वर्षातल्या कामाची पावती मात्र तुम्ही लोक आम्हाला देत नाही, आमची पण खंत आहे. आम्ही अनेक वेळा आज गेली 40 वर्षे राजकारण केलंय, कुठल्याही भ्रष्टाचाराचा आळ आमच्यावर येऊ शकत नाही. कधी आम्ही जातीवाद केला नाही. सगळं शेतकऱ्याची भावना ओळखून सुद्धा आज आमच्या इथं तुमच्यातले बाहेरचे पार्सल येतात, आमदार आमदार म्हणून निवडून जातात. काय केलं त्यांनी तालुक्यात आमच्या? एकाही ठिकाणी शेतकऱ्याच्या बद्दल कुठं बैठक घेतली, कुठं मोर्चा काढला, असा अजूनपर्यंत झालेला नाही. महाराष्ट्रामध्ये बातमी काय, सगळ्यात तरुण आमदार आपल्याकडचे आहेत आणि आम्ही तरुण, आम्ही आता झालोय म्हातारे समजून घ्या, पण जे तरुण आमदार आहेत त्यांनी शेतकऱ्याविषयी काय केलं हे तुम्ही अभ्यास करायची गरज आहे. आज तुमच्या पाट्या वाचतो इथं, मायबाप सरकार दिवाळी साजरी करू का शिमगा साजरी करू, काय म्हणते संपूर्ण एक नारा, 7-12 कोरा. हे कुणी घोषणा दिली आहे एक 7-12 कोरा करू म्हणून? ह्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं ना निवडणुकीच्या काळामध्ये, तुमचा 7-12 कोरा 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 करू. 3 वेळा त्यांनी भाषणामध्ये सांगितलेलं आहे. का कोरा करत नाही तुम्ही? 7-12 कोरा करत नाही, आमचं कर्जमाफी करत नाही. कर्जमाफी कोणाला करताय तुम्ही? कर्जमाफी करताय अडाणी अंबानीला करताय. 12 लाख कोटीचं कर्ज या उद्योगपतींना माफ झाले, एवढं लक्षात ठेवा. म्हणजे तुम्हाला किती पैसे दिले? 40,000 किती कोटी दिले? 31,000 कोटी दिले. आणि एका शक्तीपीठ महामार्गासाठी शेतकऱ्याच्या जमिनी घ्यायला 20,000 कोटी, तुमच्या जमिनी घ्यायला 20,000 कोटी आणि शक्तीपीठ महामार्ग ज्या मार्गाची आपल्याला गरज नाही त्याच्यासाठी 80,000 कोटी. कशासाठी पैसे पाहिजे त्यांना? हे 80,000 कोटीचा खर्च काय तिथं लागत नाही, जरा पाणी खर्च होत नाही तिथं. 40% रक्कम ही भारतीय जनता पार्टीला आणि त्यांच्या नेत्याला जाते, एवढं लक्षात ठेवा. आपल्या एकदा शुगर असल्यामुळे ताण लागते मला सारखं. एक उदाहरण सांगतो तुम्हाला. सांगली ते पेठ नाक्या रस्त्याचं काम होतं, ते काम 40% बिलून आलं. म्हणजे बघा किती कोटीचं काम 40 कोटी बिलून आलं. म्हणजे समजा 100 कोटीचं काम असेल तर 40 कोटी रुपये तिथं शिल्लक राहतात. ते कुणा जातात पैसे? भारतीय जनता पार्टीला, त्यांच्या नेत्याला पैसे जातात.
जिथं पैसे द्यायची गरज आहे तिथं तुम्ही आम्हाला कर्जमाफी करत आहे. जिथं शक्तीपीठाला विरोध आहे त्या रस्त्याला, तिथं मात्र शक्तीपीठ करायचे त्यांची मनापासूनची तयारी चालू आहे आणि भूसंपादन करायला लागले. मग या सरकारला करायचं काय? या सरकारला तुम्ही म्हणताय जी दिवाळी साजरी करू का शिमगा साजरी करू, त्यांनी म्हणते तुम्ही शिमगा साजरी करा. का म्हणतात माहिती आहे का? तुमच्या अंगात जे जोर पाहिजे ना, ते जोर आम्हाला अजिबात दिसत नाही. माझं स्पष्ट मत आहे. निवडणूक आली की मताला 5,000 2,000 दिले की सगळे शेतकरी तुम्ही झक मारताय आणि मतं ज्याचे पैसे घेताय त्याला तुम्ही मतं देताय, असा माझा डायरेक्ट आरोप आहे. एखादा माणूस बाहेरच्या ह्याच्यात येतोय आमच्या इथं, मागे एकदा शेंडियाला 15 दिवसात आमदार झाला, गोपीचंदाला महिनाभरात आला तो पण आमदार झाला. कसे आमदार झाले? आणि एक तर जातीवादाचा गल्ला आणि पैशाचा गल्ला, या दोन्ही शिवाय या भारतीय जनता पक्षाला काही माहिती नाही. गावागावामध्ये भांडणं लावणं, जाती जातीमध्ये भांडणं लावणं, धर्माधर्मामध्ये भांडणं आणि नाही ते विषय बाहेर काढणं. शेतकऱ्याचा विषय सोडायचं, त्या औरंगजेबच्या कबर खोदूया, विशाल गाड्याचं अतिक्रमण करूया, नाही ते उद्योग या लोकांनी आपल्याकडे काढलेला आहे. म्हणजे लोकांचं मत नेहमी दुसरीकडे व्हावं अशा पद्धतीचं हे भाजपचं सरकार चालू आहे. आम्ही सुद्धा सरकारमध्येच आहोत, पण पहिल्यांदा आम्ही तुमच्या सोबत आहोत एवढं लक्षात ठेवा. आम्हाला ना सरकारची दया ना याची दया आहे. ज्या सरकारला शेतकऱ्याची दया येत नाही त्या शेतकऱ्याबरोबर आम्हाला आहे. आमची दया तुम्हाला येते की नाही आम्हाला माहिती नाही, आम्हाला काय राजकारण करायचं नाही. आम्हाला जे करायचं आहे राजकारण ते शेतकऱ्याच्या बाजूलाच करायचं आहे. आणि आज शेतकरी हा पोतराजा झालेला आहे, बळीराजा राहिले नाही, तो पोतराजा झालेला आहे. त्यामुळे याचं दुःख पुसायला आपण सगळ्यांनी ताकदीने लढलं पाहिजे. आज आपल्यामध्ये ही जी लोकशाही झाली ना, अतिशय भ्रष्ट लोकशाही झाली, एवढं लक्षात ठेवा. ह्याच्यामध्ये मध्ये एक लडाखचा माणूस होता, किंग चोंग काय तर त्याचं नाव आहे, सोनू तो त्या लडाखचा प्रश्न मांडत होता, पण त्याला देशद्रोहाच्या खटल्याखाली त्याला जेलमध्ये टाकले, लक्षात ठेवा. म्हणजे असा आपण जर एखादा चांगला उद्योग केला तर आम्हाला जेलमध्ये टाकायची व्यवस्था या भाजपकडून चाललेली आहे. फक्त तुमचा विषय विषयांतर करायचं, धर्माच्या नावाखाली एक करायचं लोकांना आणि मग आपल्या लोकांची फसवणूक करायचं, अशा पद्धतीचं राजकारण आहे हे भारतीय जनता पार्टीकडून चालू आहे. तुम्ही त्याचा समंजसपणानं विचार केला पाहिजे. आपण या भारत देशामध्ये राहणारे सगळे भारतीय लोक आहोत आणि हा देश आणि 60% देश हा शेतकऱ्यावर जगणार आहे, लक्षात ठेवा. आणि या 7 लोकांची अवस्था अशी आज त्याचा आपल्याला काही फायदा नाही. देवेंद्र फडणवीस सांगते 1 लाख कोटी बाहेर आणलो, 10 लाख कोटी आणलो, 50,000 लोकांना रोजगार मिळेल, ह्या सगळ्या भंपक गोष्टी आहेत. जसं सातबारा कोरा केलाय ना, तसं ह्या जसं सातबारा कोराच्या गोष्टी कुठे, तशा ह्या बाहेर आलेल्या लोकांची जी संपत्ती आहे ते काय करतात, तिथं उद्योग करतात. उद्योगमध्ये कोण असते? त्यांचीच माणसं असतात ना. मला सांगा, अडाणी सारख्या माणसाला 2000 एकर बिहारमध्ये वार्षिक 1 रुपयाने दिले ते, लक्षात ठेवा.
जमीन, वन खात्याची जमीन, 2000 एकर जमीन वर्षाला 1 रुपयाप्रमाणे त्याला 2000 एकर जमीन त्या अडाणीच्या गळ्यात घातली. हे सरकार कुणीकडे बघतंय ह्याचा तुम्ही अभ्यास केला पाहिजे. आणि आपल्या देशाच्या अंदाजपत्रकामध्ये शेतकऱ्यासाठी किती तरतूद आहे? आम्हाला काहीच तरतूद नाही ना. आम्ही कष्टाने एवढं पिकवतोय, त्या मालाला किंमत आहे का? त्या मालाचे कुठे दर आहे का? साधा तुम्ही ब्रश घेतला, टूथपेस्ट घेतला, काही जरी घेतला तर त्याच्या प्रत्येक याच्यावर MRP किंमत लिहिली जाते. मग आमचा माल त्याच्यावर MRP का असू नये याचा आपण सुद्धा अभ्यास केला पाहिजे. आणि शेतीला लागणारे जे असतील उद्योग, जे औषध असतील, खतं असतील, यंत्रसामुग्री असेल, त्याला मात्र MRP आहे, त्याच्याकडे आपलं लक्ष नसते. प्रत्येक गोष्ट शेतकऱ्याची वस्तू लिलाव पद्धतीनं विकली जाते आणि त्यांच्या वस्तू मात्र MRPनं फिक्स केल्या जातात. त्यामुळे आपला शेतकरी उद्ध्वस्त व्हायला लागलेला आहे. याला कुठेतरी ठोस पावलं व्हायचं असेल तर शेतकरी जागृत झाला पाहिजे, लक्षात ठेवा. आपल्याला काय सांगतात लोक? राम मंदिर बांधलं, हजारो कोटी खर्च केला तिथं.
शांत राहा.
तुम्हाला काय फायदा झाला त्याचा? त्या प्रयागराजला डुबक्या मारल्यानंतर, गंगा आणि यमुना दोन नदी आहे तिथं, डुबक्या मारल्यानंतर पाप क्षालन होत आहे असं तुमची आणि आमची समजूत आहे. आणि तिथं कोण कोण डुबक्या मारले? देवेंद्र फडणवीस बायको सजा डुबक्या मारला, तुमचा तो अमित शहा त्यानं पण डुबक्या मारला. असे अनेक लोक तिथे जाऊन डुबक्या मारले. म्हणजे हे आधी पापिष्टच आहेत ना, म्हणून तुम्ही पाप क्षालन करायला गेलं. या अशा लोकांना भंपगिरीपासून तुम्ही सावध राहिले पाहिजे. तुकाराम महाराजांनी सांगितले, तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी, मिळालिया सत्संग समर्पिता भले अंग. तुकाराम महाराज सांगतो मी, माझं सांगत नाही. तीर्थामध्ये काही नाही असं तुकाराम महाराजांनी स्वच्छपणे आपल्याला सांगितलंय. तरी परंतु देव देवतेच्या मागं लागून तुम्हाला वेड्यात काढायचं काम हे सरकारचं चालू आहे आणि अनेक कालापासून चालू आहे. आणि आता तरी भारतीय राजघटना ह्यांना मान्य नाही, लक्षात ठेवा तुम्ही. हे मनुवादी लोक काय म्हणतात? आमची राज्यघटना ही मनुस्मृती पाहिजे. मनुस्मृती म्हणजे काय? वर्ण व्यवस्था आहे. 2 मिनिटं जास्त घेतो तुमची. मनुस्मृतीमध्ये वर्ण व्यवस्था आहे, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र. आणि मनुस्मृतीमध्ये वेदाचा भाग आहे, लक्षात ठेवा. काय म्हणते मनुस्मृती? ही तर वर्ण व्यवस्था महत्व आहे आणि त्या मनुस्मृतीमध्ये ब्राह्मण सगळ्यामध्ये श्रेष्ठ आहे. ब्राह्मण जरी झाला भ्रष्ट तरी तो तिन्ही लोकी श्रेष्ठ, असं आपल्या रामदास स्वामींनी सांगितलेले. म्हणजे ही जी संस्कृती आपल्याला रुबवली जात आहे ना, ही संस्कृती यांना पाहिजे. आपली जे आंबेडकरची जी घटना आहे, स्वातंत्र्य, समता, बंधुत्व आणि सर्वांना समान न्याय, ही घटना त्यांना ह्या मनुस्मृतीवादी लोकांना मान्य नाही. ह्या ठिकाणी त्यांना मनुस्मृती पाहिजे आणि म्हणजे ब्राह्मणाचं राज्य येईल. आणि आता सध्या हिंदुत्व म्हणजे काय? हिंदुत्व म्हणजे ब्राह्मणत्व. ब्राह्मणत्व म्हणजे काय?
वर्ण व्यवस्था आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे अशा लोकांच्या स्वतः डिग्री लोकांच्या नादी लागता आपल्या संतांनी जो विचार दिला आहे, तुकाराम महाराज असतील, कबीर असतील, गुरु नानक असतील, अनेक लोक आहेत, त्याची सगळ्याची नावं घेत नाही. या संतांचा विचार आपल्याला रुजवला पाहिजे. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वंचने म्हणणारे तुकाराम महाराजच होते ना. असं एक तरी मला सांगा, RSSचा माणूस, आज एवढी मोठी भयानक अवस्था आहे, RSSचा एक तरी माणूस, एक तरी संस्था पैसे द्यायला तुमच्या पुढे आले का, विचार करा तुम्ही. आणि सरकार कोण चालवतोय? RSS. RSS through Mohan Bhagwat, Mohan Bhagwat through आमचा देवेंद्र फडणवीस आणि तिथं वर मोदी. सगळे भंपक लोक आहेत, लक्षात ठेवा तुम्ही. मी पक्षाच्या सत्तेत असून बोलतोय तुम्हाला, सगळी दिशाभूल करण्याचं काम तुमचं चालू आहे. लोकांना धर्मांध करायचं, धर्माची जादू करायची. धर्म एक अफूची गोळी असं म्हणणारे आपल्याकडे होऊन गेले, ती अफूची गोळी तुम्हाला द्यायला लागले आणि यज्ञ करा, अमकं करा, प्रार्थना करा असं म्हणतात. मध्यंतरी एक गोष्ट सांगतो आणि मग माझं भाषण संपवतो. तुम्हाला माहित आहे, आपले महाजनला गोळ्या घातल्या, हा प्रमोद महाजन, त्याला लीलावतीमध्ये हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं. तो बेशुद्धच होता, लाईफ सेव्ह व्हेंटिलेटर, तो जिवंत होता. हे भाजपचे काय, मला जातीवर बोलत नाही, भाजपचे RSS काय करायला लागले? सगळ्यांनी प्रार्थना करा देवळात जाऊन, सगळ्यांनी महामृत्युंजय यज्ञ करा, म्हणजे या महाजनचा जीव वाचतोय. हे सगळं उद्योग केले, सगळं झालं. कोरोनामध्ये काय म्हणलं आमचा नरेंद्र मोदी, थाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. अरे काय मूर्खाच्या लोकात चालाय तुम्ही सांगा ना. अजूनही लोकांना विज्ञान शिकवत नाही, विज्ञानाच्या पलीकडे तुम्ही जाऊन उद्योग करायला लागलाय, हे होणं शक्य आहे का? आणि तुम्हाला अमेरिकेचं उदाहरण याच्या उलट देतो. ज्यावेळेला अमेरिकन यान भरकटलं वर गेल्यानंतर, ते यान त्याच्यामध्ये सुनीता विल्यम आणि तीन पायलट होते तिथं, त्यांचा सगळ्याचा जीव धोक्यात आला. कारण त्या पायलटला त्या यानाला कंट्रोल करायची ताकद त्यांच्याकडे संपली होती. त्यांनी काय केलं? त्यांनी टाळ्या वाजवा म्हणले नाहीत, कुठे यज्ञ करा म्हणले नाहीत, कुठल्या नदीला जाऊन आंघोळ करा म्हणले नाहीत. त्यांनी सरळ त्या नेमचं होतं ना ते कोण, हा एलन मस्क आणि त्यांची काही माणसं टोळी जमली तिथं. यान भरकटत चाललं. ते यान कसं भरकटतं माहिती आहे का? ह्या पृथ्वीभोवती दिवसाला सात फेऱ्या मारत होतं. एवढ्या चांगल्या गतीनं ते फिरत असताना ते एलन मस्क आणि ते दोन चार वैज्ञानिक जमले, त्यांनी इथनं यान पाठवून दिले आणि इथल्या यानामध्ये त्या सगळ्यांच्या यानामध्ये बसवले आणि ते यान इथं उतरलं कुठं? समुद्रामध्ये उतरलं आणि त्या सगळ्यांना जिवंतपणे बाहेर काढलं. हे अमेरिका देशाची पॉलिसी आहे. तिथं यज्ञ याग प्रार्थना वगैरे काही नाही, एवढं लक्षात ठेवा. मी दोन उदाहरण एवढ्यासाठी देतो, तुम्ही विज्ञानवादी झालं पाहिजे. कथा, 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 कथा सगळे खोटे आहेत हो. सत्यनारायण कथा ज्योतिबा फुलेने किती सांगितले तुम्हाला, पण आपल्या लक्षातच येत नाही. वास्तुशांती केल्यापासून माणूस मेल्यानंतर परत 12-13 दिवसापर्यंत आपल्याला भट लागतोय. कशाला पाहिजे तुम्हाला भट तिथं? शाहू महाराजाला बरं का, त्याला क्षुद्र ठरवला तुम्ही, शिवाजी महाराजाला क्षुद्र ठरवलं तुम्ही, आणि तुम्ही आमचे गुरु व्हायला लागला इथं.
अरे, आज शिवाजी महाराज ज्यावेळेला लढायला जात होते ना, कधी त्यांनी अंधाऱ्या रात्री अमावस्येलाच युद्ध केले, लक्षात ठेवा. त्यांनी कधी पंचांग बघायला भटाकडे गेलेले नाहीत, हे आपल्याकडे संस्कृती आहे. पण आपल्याला मगाशी यांनी सांगितलं, तो देवेंद्र फडणवीस शिवाजी महाराज पुढे हात मस्त करतोय, पण तो एवढा बदमाश माणूस आहे, तुम्हाला सांगतो उघडपणे. ह्या महाराष्ट्राचं जर कोण वाटोळ करायला असेल, पक्ष कोण फोडले हो, माणसं कोण फोडली, नेते कोण फोडले आणि कशामुळे फोडले? ईडी आहे, सीबीआय, इन्कम टॅक्स आहे, ह्या सगळ्या संस्थेचा वापर करून हे लोक सध्या हे उद्योग करायला लागलेत. त्यामुळे जी आज जी तुम्हाला गर्दी दिसते, ही सगळी भीतीपोटी झालेली गर्दी, लक्षात ठेवा. आरएसएसनी सगळीकडे माणसं बोललेले आहेत. अगदी हायकोर्टामध्ये सुद्धा परवा एकाचं नाव तुम्हाला कदाचित माहिती असेल, आरएसएसचा प्रवक्ता म्हणजे भाजपचा प्रवक्ता, त्याला हायकोर्टामध्ये जज केले. म्हणजे जजापासून न्यायव्यवस्थेपासून सगळ्या यंत्रणेमध्ये त्यांनी माणसं घुसवायचं काम केले. त्यामुळे तुम्हाला जर न्याय मिळवायचा असेल, आता जेलमध्ये जायची सुद्धा तयारी पाहिजे. ते वांगचुकचं तुम्हाला का देतो आमंत्रण माहिती आहे का? लडाखमध्ये ज्यांनी जे कामगार काम केलं, त्या माणसाला जेलमध्ये जायची पाळी आलेली आहे. माणसाला हे जर तुम्हाला बदलायचं असेल, हे एक स्वातंत्र्य युद्ध एवढं लक्षात ठेवा. आणि हे युद्ध लढल्याशिवाय आपल्या शेतकऱ्याला समाधान मिळणार नाही. आपण असे द्राक्षाचे कांडे आणू, आणखीन काय आणू, वाड्याला चारा आणू, हे इथं फक्त शो केला जाईल. ह्याचा सरकारवर काही परिणाम होत नाही. सरकारवर जर परिणाम होणार असेल, येणाऱ्या आता निवडणूक आहेत, लोकसभा विधानसभा चाललेले आहे, आता पंचायत समिती आहे, नगरपालिका आहे, त्या नगरपालिकेमध्ये कुणाकडून पैसे न घेता चांगल्या माणसाला निवडून द्यायचं तुम्ही काम करता का, तेवढं सांगा मला. बरं का? बरं का? हे आपण लोकशाही मार्गाने सत्ता बदलायची आहे. ते बदलायचं असेल तर आपल्याला सुद्धा प्रामाणिकपणे मतदान करणं गरजेचं आहे. येणाऱ्या दोन आता निवडणुका आहेत, ह्या निवडणुकीमध्ये तुम्ही प्रामाणिकपणे काम करा आणि आपल्याला शेतकऱ्याची सत्ता ना, शेतकरी सुखी तर जग सुखी म्हणतो, आणि जग सुखी कधी होते? शेतकरी सुखी असेल तर ना. आज सगळ्यात दुःखी जर कोण असेल तर शेतकरी आहे. त्याचं दुःख निवारण करायचं असेल तर आपल्याला जे आंबेडकरनी एक मताचा हक्क दिलाय, त्या मताचा तुम्ही वापर करा आणि चांगली माणसं निवडून द्या. संघर्षात तर काका निवडून तर आलेत, आम्ही सुद्धा संघर्षामधूनच आलोय. त्यामुळे या संघर्षाला तुमचं पाठबळ असलं की ते राजसत्तेचं पाठबळ मिळते. त्यामुळे आपण सगळ्यांनी शांतपणे ऐकला. काही विचार तुम्ही आवडत नसते, पण माझे विचार मी तुम्हाला सांगितले, तुम्ही ऐकून घेतला, त्याबद्दल धन्यवाद. आणि